नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांगं फ्राय करतोय, ते पण एकदम भन्नाट पद्धतीने. त्यासाठी इथे मी काश्मीरी मिरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, एक दोन तीन तास भिजत ठेवायच्या. त्याच्यामध्ये एखाद तिखट मिरची तुम्ही ॲड करू शकता. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, गरम मसाला घालायचा. माझ्या गरम मसाल्यामध्ये धणेपूड मिक्स असते, त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही वेगवेगळं करून सुद्धा वापरू शकता. लिंबाचा रस मिक्स करायचा याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्सरमध्ये एकदम फाईन पेस्ट होईपर्यंत थोडं पाणीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता लागलंच तर. आणि मस्तपैकी हे वाटून घ्यायचं. बघा छान अशी पेस्ट तयार झाली आहे. कलर बघताय किती मस्त आलाय. तर ही पेस्ट आपण वांग्याला लावणार आहोत. तर इथे मसाला फ्राय, आपल्याला वांगं फ्राय करायचं आहे, त्यासाठी लागणारा मसाला आपला तयार झाला आहे. एक मोठं वांगं घ्यायचं आणि त्या वांग्याला ना कट करणार आहोत आपण. तर मी इथे देठाचा भाग काढून घेते. तर ह्या मोठ्या वांग्याचे मी चार भाग करून घेणार आहे. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही पातळ करू शकता, पण थोडंसं जाडसरच ठेवायचं म्हणून याचे चारच भाग करून घ्यायचे आणि ह्याला चार भागांना ना एकदम असं स्लिट करून घ्यायचं. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते बघा, मध्यभागी असं उभे आडवा चीर द्यायचा, म्हणजे मसाला जो आहे तो आतपर्यंत शिरेल. मी इथे सुरुवातीला दोनच वांग्यांना चीर पाडून घेतला आणि चीर पाडून झाल्यावरती वांग काळसर होऊ नये म्हणून काय करायचंय, तेल लावून घ्यायचंय ब्रशने. मी इथे ना दोन्ही बाजूंना ब्रशने तेल लावून घेतले. तेल लावून झाल्यावरती त्याच्यावरती मसाला घालायचा आणि हा मसाला दोन्ही बाजूंनी आपल्याला वांग्याच्या जे आपण हे काप करून घेतले त्याच्यावरती दोन्ही बाजूंनी पसरवून घ्यायचा आहे. जेवढा लागेल तेवढा व्यवस्थित आधी लावून घ्यायचा. त्यानंतर पॅनवरती तुम्ही नॉनस्टिकसुद्धा वापरू शकता किंवा कोणताही पॅन वापरू शकता. त्यावर तेल घालायचं किंवा बटर घालू शकता, तुम्ही तूपही वापरू शकता. मी इथे तेल घातलेलं आहे, व्यवस्थित पसरवून घेते आणि त्याच्यावरती दोन काप घालून घेते. स्लो हीटवरती आपल्याला हे वांग्याचे काप आहेत ना मस्त दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे वांगे तयार होतात. आता एक दोन मिनिटानंतर आपण परतून घेणार आहोत. बघा एकदम मस्त असं छान फ्राय झालंय की नाही. वरचा मसाला बघा आता थोडासा तुम्हाला कमी दिसतोय, तर काय करायचं, पुन्हा मसाला लावून घ्यायचा. जोपर्यंत एकदम भरगच्च मसाला दिसत नाही ना वर, तोपर्यंत आपल्याला अलटून पलटून हे फ्राय करायचं आणि मसाला लावत जायचा आहे. जेवढा आपण जास्त मसाला लावू ना तेवढा खाताना त्याची टेस्ट खूप छान येते. तर एका बाजूला मसाला लावून झाल्यानंतर दोन मिनिटानंतर पुन्हा मी हे वांगं परतलं तर तुम्ही पाहू शकता बघा आता अजून थोडासा एक पुन्हा मी मसाला एका बाजूने लावणार आहे. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता बघा किती मस्त वांगं फ्राय झालं आणि मसालासुद्धा मस्त दिसतोय की नाही वरतून. तर हे वांगं आता तयार झालंय. उरलेले दोन्ही जे काप होते ते सुद्धा मी दोन्ही बाजूला मसाला लावून फ्राय करून घेतले आणि मस्त वरण भातासोबत हे इतकं कमाल लागतं ना. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आवडलीच असेल रेसिपी तर नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे ते. तर एकदम सोपी रेसिपी आहे, मस्त लागते, थंडीमध्ये नक्की ट्राय करा आणि निरोगी खा, निरोगी राहा.